नमस्कार, माझे नाव रुद्र राजेंद्र नेवरेकर. मी जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा कोट नं. 1, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या शाळेचा एक सहावीमध्ये शिकणारा विद्यार्थी आहे. विकसित भारत 2025 या स्पर्धेमध्ये आम्ही भाग घेतला. त्यानिमित्ताने आम्ही गाव परिसरातील, शाळेतील, गावातील काही समस्यांचा शोध घेतला. त्याच्यामध्ये आम्हाला एक गोष्ट लक्षात आली की देवपूजेनिमित्त फुले वापरली जातात. ते फुले, हार इकडे तिकडे बस स्टॉपवर किंवा रस्त्यावर फेकून दिली जातात, तर वाहत्या प्रवाहामध्ये, पाण्याच्या वाहत्या प्रवाहामध्ये सोडून दिली जातात. म्हणून त्यावर आम्ही एक उपाय काढला की पहिली ती फुले वाळवली व त्याला मिक्सरमध्ये चांगले पिसून घेतले आणि त्यानंतर त्या फुलांमध्ये दालचिनी, लवंग, कापूर असे काही पदार्थ टाकले. त्यानंतर गुलाब पाणी, तूप असे काही पण पदार्थ टाकले. नंतर त्याला चांगले मळून घेतले. त्याच्यापासून आम्ही धूपकांड्या बनवल्या. धूपकांड्या बनवून झाल्यानंतर त्याचे काही फायदे पण आहेत. त्या धूपकांड्यामुळे आपल्याला मच्छर, डास असे कीटकांना आळा बसतो आणि त्या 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 धूपकांड्यामुळे हवाही शुद्ध राहते. धन्यवाद.
एक सुनहरे युग की आओ कल्पना करें, विकसित भारत की सच्ची संकल्पना करें। युवा शक्ति के स्रोत से आया एक प्रचंड आवाहन है, युवा शक्ति ही विकसित भारत तक जाने का वाहन है। आज युवाओं के सपनों का थामा उसने दामन है, सारे सपने सच करने का स्वयं बना जो साधन है। लेकर आए मोदी जी संकल्प महान, युवा शक्ति ही करेगी विकसित हिंदुस्तान। युवा चलेगा मोदी जी के संग सीना तान, युवा शक्ति ही करेगी विकसित हिंदुस्तान। वही है जिसने युवा शक्ति में ओजस कुंड को देखा है, आने वाले कल की उसने रच दी रूपरेखा है। तुम हो कल के जननायक, बस निकल पड़ो, इतिहास लिखो, राजनीति हो या रणनीति, हर पन्ने पर।